श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. तर उद्या आहे रथसप्तमी आणि सूर्य नमस्कारांचा म्हणजे जो दिवस म्हणतो आपण तो उद्याच्या दिवशी आहे, सूर्यनमस्कार दिन ज्याला म्हणतो. आणि रथसप्तमी आणि सूर्यनारायणाचे व्रत हे सर्वच उद्यापासून सुरुवात होते. म्हणजे सूर्यनारायणाचे व्रत ज्या महिला धरतात त्यांचे उपवास उद्यापासून चालू होतात. मुख्यत्वे सांगेन की सिंह राशीसाठी सूर्यनारायणाचे उपवास अत्यंत फायदेशीर, भाग्यशाली आणि आयुष्यामध्ये प्रगती करणारे असतात, कारण सिंह राशीचा स्वामीच आहे सूर्य. त्यामुळे ज्यांना ज्यांना स्त्री पुरुष दोघांनाही शक्य आहे की सूर्यनारायणाचे उपवास धरणं, त्या दोघांनीही सूर्यनारायणाचे उपवास अवश्य धरा. सूर्यनारायणाच्या उपवासामध्ये प्रामुख्याने एक गोष्ट पाळली जाते, ते म्हणजे मीठ बिलकुलही खायचं नसतं. त्यामुळे तुमच्या तब्येतीला, शरीराला बीपीचा प्रॉब्लेम असेल त्यांनी, ज्यांना जमत असेल, म्हणजे हे सर्व मीठ वगैरे सोडून ज्यांना जमत असेल फक्त त्यांनीच हे उपवास धरावेत, कारण हे उपवास आळणी धरले तरच लागू होतात, अन्यथा नाही. आता 8 दिवस तुम्ही खिचडी खाल किंवा मीठ घालून भाकरी खाल, वरीच्या तांदळाची वगैरे, असं चालत नाही. तर फक्त आणि फक्त आळणी किंवा गोड खाऊनच हे उपवास धरले जातात. मग ज्यांना झेपत नाहीत त्यांनी काय करावे, तर त्यांनी फक्त उद्याचा उपवास धरला तरीही चालतो. रथसप्तमी हा सूर्याचा एक मोठा, सूर्यनारायण भगवानांचा एक मोठा दिवस मानला जातो आणि या दिवशीपासून सूर्य डोक्यावर चढतो आणि उन्हाळा चालू होतो. उन्हाळ्याचे दिवस आपल्यासाठी थोडे थोडे जास्त म्हणजे प्रखरता आपल्याला जाणवू लागते. म्हणूनच रथसप्तमीपासून बघा की म्हणतो आपण तळपता सूर्य किंवा मग फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे हे महिने आपल्याला जास्त करून गरम होतं. या रथसप्तमीपासूनच याची सुरुवात होते. आता उद्या सकाळी तुम्हाला मी काय काय करायचे आहे ते सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलेच आहे. ज्या वेळेस तुम्ही सूर्याला अर्घ्य देता त्यावेळेस त्या पाण्याच्या धारेमधून सूर्याचे दर्शन घेणे याला उद्या जास्तीत जास्त महत्त्व दिले जाते आणि ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करणे याला देखील जास्त महत्त्व दिले जाते. त्याचप्रमाणे उद्या सूर्यस्तुती, सूर्यस्तोत्र हे सुद्धा उद्याच्या दिवशी म्हटले जाते. ज्यांना ज्यांना जमेल त्यांनी अवश्य सूर्यस्तोत्र, सूर्यस्तुती किंवा सूर्याची 12 नावे याचा तुम्हाला आणि ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप तुम्हाला करायचा आहे. उद्या सूर्याच्या किरणांखाली बसून, म्हणजे उगवत्या सूर्याच्या किरणांखाली बसून जो कोणी 108 वेळा गायत्री मंत्र म्हणेल त्याला बल, बुद्धी, त्याचप्रमाणे आरोग्य, आयुष्य म्हणजे सगळं काही तुम्हाला जे हवं ते प्राप्त होण्यासाठी सूर्यनारायण भगवान तुमच्या अंगामध्ये ऊर्जा देतात. मी नेहमीच तुम्हाला सांगत आलेली आहे की सूर्यनारायण देवता हे एकमेव असे आहेत जे आपल्याला दररोजच्या आयुष्यामध्ये दर्शन देतात आणि आपण दररोज त्यांना बघून नमस्कार करू शकतो. एवढी मोठी निसर्गानं आपल्याला देणगी दिलेली आहे की सूर्यदेवांचं दर्शन घेणं याला आपल्या हिंदू समाजामध्ये खूप जास्त मान्यता आहे. आणि म्हणूनच मी तुम्हाला वारंवार सांगत असते की सूर्य उगवायच्या आधी उठून आंघोळ करून दररोज सूर्याला पाणी, लाल फूल, लाल चंदन, कुंकू, अक्षता हे पाणी जो कोणी सूर्याला चढवतो त्याच्या आयुष्यामध्ये कशाची म्हणजे कशाचीच कमतरता राहत नाही. आणि हे सगळं जास्त म्हणजे सगळ्याच राशीला खरं तर आहे, पण सिंह राशीच्या स्त्रियांनी पुरुषांनी तर या गोष्टीचं जास्त लक्षात ठेवावं, कारण सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे. त्यामुळे सूर्याची उपासना 12 राशींमध्ये सगळ्यात जास्त सिंह राशीने केल्यास तुम्हाला जास्त फायदा जाणवेल आणि आयुष्यामध्ये तुम्हाला जास्त लाभ झाल्याचे जाणवतील. त्याचप्रमाणे उद्या तुम्हाला एक वस्तू खरेदी करायची आहे, ज्यांच्या घरी ऑलरेडी आहे त्यांनी नका आणू, पण ज्यांच्या घरी नाहीये त्यांनी अवश्य आणा. अगदी एवढ्यापासून एवढ्यापर्यंत ती वस्तू मिळते, ती म्हणजे तांब्याचा सूर्य. उद्याच्या दिवशी जाऊन तो तांब्याचा सूर्य तुम्हाला घेऊन यायचा आहे. अगदी पूजा साहित्याच्या कोणत्याही दुकानात तुम्हाला तो मिळतो. त्याला घरी आणून पाण्याने पंचामृत किंवा दुधाने आणि पुन्हा पाण्याने असा अभिषेक घालून स्वच्छ पुसून देवघरात किंवा उगवत्या सूर्याच्या तिकडे तोंड करून पूर्व भिंतीला लावून तुम्ही त्याची रोज फक्त उदबत्ती दाखवाल तरीही खूप झाले. पण उद्याच्या दिवशी ही घरात वस्तू आणण्याला जास्त महत्त्व आहे. ज्यांना ज्यांना शक्य होईल अगदी एवढ्यापासून एवढ्यापर्यंत तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे सूर्यनारायणाची प्रतिमा आपल्याला बाजारात बघायला मिळते. उद्यापासून स्त्रियांचे सूर्यनारायणाचे उपवास चालू होतात. दररोज सूर्याची रांगोळी काढली जाते, रथाची रांगोळी काढली जाते, घरामध्ये पूजा मांडली जाते, धान्यांची पूजा केली जाते. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने हा दिवस साजरा केला जातो. तुमच्या इथे जी काही म्हणजे जे काही तुमच्या इथे प्रथा असतील, परंपरा असतील, शेणाने सारवले जाते, त्याच्यावर शेणकुटाच्या गौऱ्या वगैरे घेऊन त्याच्यावर दूध उतू घालवले जाते. काही ठिकाणी उत्तर दिशेला ते दूध उतू घालवतात, उत्तरोत्तर प्रगती व्हावी म्हणून, तर काही ठिकाणी पूर्वेला ते दूध उतू घालवतात. जशी तुमच्या इथे पद्धत आहे त्या त्याप्रमाणे करा.
काही नाही जमले तुम्हाला, काहीच नाही जमले तर उद्या 108 वेळा ओम गृणी सूर्याय नमः. ज्या महिलांना पिरियड आहे, सुतक आहे, त्यांनी मनातल्या मनात सूर्यनारायणाचा जप करा. आणि जरी पिरियड असेल तरी सूर्यनारायण भगवान प्रत्येकाला सारखं म्हणतो. पृथ्वी तलावावर तो कुणासाठीही भेदभाव करत नाही की ह्याच्या घरी मी ऊन देणार नाही, ह्याच्या घरी मी प्रकाश देणार नाही. त्यामुळं सगळ्यांनी उद्या सूर्याला नमस्कार करा, तेही उगवत्या सूर्याला. खूप जास्त तुम्हाला सांगते महत्त्व आहे आणि हे नक्की करा. उद्याच्या दिवशी तांदूळ आणि मुगाची डाळ, तूप, मीठ, हळद आणि तिखट हे दान करण्याला म्हणजे पूर्ण खिचडीचे सामान किंवा काळे उडीद डाळ सुद्धा दान करतात किंवा पिवळ्या मुगाची डाळ सुद्धा दान करतात. या दानाला उद्या खूप जास्त म्हणजे 1000 पटीने तुम्हाला पुण्य मिळेल जर उद्या रथसप्तमीला तुम्ही खिचडीचे साहित्य दान कराल तर. त्यामुळे जे गरजू आहे किंवा कुणालाही एखाद्या ब्राह्मण व्यक्तीला दिलेत तरी चालेल, गरजू व्यक्तींना दिलेत तरी चालेल, पण खिचडीचे सामान उद्याच्या दिवशी दान अवश्य करा. अगदी अर्धा किलो तांदूळ, पावशेर डाळ, छोट्याशा डब्यामध्ये तूप, मीठ हे सगळं एकत्र एका पिशवीत घालून हे साहित्य एखाद्या व्यक्तीला, गरजू व्यक्तीला दान करा. बघा तुमच्या आयुष्यामध्ये वर्षभर कशाची कमी तुम्हाला राहणार नाही. आता उद्याचा नैवेद्याबद्दल बोलूया. उद्या तुम्हाला सुगड्यातलं तर दुधाचा नैवेद्य करायचाच आहे, त्याचप्रमाणे तांदळाच्या खिरीचा नैवेद्य सूर्यनारायण भगवानांना दाखवून मग तो ज्यांचा उपवास नाहीये त्यांनी सगळ्यांनी घरामध्ये तो खावा आणि उद्याचा उपवास जे धरतील त्यांनी तो खीर एक चमचा खाऊन मगच उपवास सोडा अशी मान्यता आहे. रथसप्तमीचा उपवास सोडताना तांदळाची, उद्याचा उपवास सोडताना तांदळाची खीर खाऊन उपवास सोडावा. उद्या केस नक्की धुवावेत. स्त्री पुरुष, लहान मुले मुली या सगळ्यांनी केस आवर्जून धुवावेत. केस धुताना पाण्यामध्ये थोडेसे काळे किंवा पांढरे तीळ घालावेत. या सगळ्या गोष्टींमुळे तुमच्या अंगामध्ये ऊर्जा, बल, शक्ती जे म्हणतो ना आपण, ते सगळं आत्मसन्मान किंवा तुम्ही कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये कमी असेल तर हे सगळं काही येण्यास मदत होते. सूर्यनारायण भगवानांचे कोटी कोटी प्रणाम मानून उद्याच्या दिवशी त्यांच्यासाठी आपल्याला एक कृतज्ञता व्यक्त करण्याचा उद्याचा दिवस आहे. उद्यापासून सूर्यनमस्कार सुरुवात केली तर ती देखील एक प्रकारे सूर्यनारायण देवांची भक्ती किंवा सूर्यनारायण देवांची सेवा केल्याप्रमाणे आहे आणि आपल्या शरीरासाठी तर हे जास्तीत जास्त उत्तम आहे. म्हणून सूर्यनमस्कार करण्यासाठी आणि मुलांना सुद्धा उद्यापासून सूर्यनमस्कार करायला लावा. सूर्याकडे बघत शक्य असेल तर, अन्यथा नुसते पण सूर्यनमस्कार करण्याची मुलांनाही सवय लावण्यासाठी उद्याचा दिवस उत्तम मानला जातो. तर अशा पद्धतीने उद्याचा पूर्ण दिवस आपल्याला घालवायचा आहे आणि उद्या रथसप्तमी आहे, हळदी कुंकवाचा शेवटचा दिवस आहे.
वाण देण्याचा सौभाग्यवतींचा शेवटचा दिवस आहे. तर उद्या तुम्ही जर अजूनही हळदी कुंकू केले नसेल तर उद्याच्या दिवशी हळदी कुंकू, तिळगुळाची वडी किंवा तिळगुळ आणि सवाष्णींना काहीतरी वाण, म्हणजे आता प्रत्येकजण वेगवेगळं देतं, कोणी स्टीलच्या वस्तू देतं, कोणी पूजेच्या वस्तू देतं, कोणी हळदी कुंकू देतं. प्रत्येकाकडे एक वेगळी पद्धत असते, कुणाकडे सुगड देतात. जी पद्धत तुमच्याकडे असेल त्याप्रमाणे तुम्ही जर संक्रांतीपासून अजूनही हळदी कुंकू केले नसेल तर 5 स्त्रियांना बोलवून तुम्ही उद्याच्या दिवशी हळदी कुंकू अवश्य करा, म्हणजे तुमच्या सौभाग्यामध्ये सुद्धा वृद्धी होईल आणि त्याचा तुमच्या मुलांवर सुद्धा चांगला परिणाम होईल. आपल्या पुढच्या पिढीला या दिवसांचे महत्त्व पटवून देणे आणि आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हे करण्यासाठी थोडासा म्हणतो ना आपण उत्साह देणे किंवा त्यांना शिकवणे, यासाठी हे सगळे सणवार पारंपरिक आपल्याकडे चालत आलेले आहेत. आता वेळेनुसार दगदगीनुसार आपण खूप काही गोष्टी कमी करू शकतो, पण त्यातूनही आपल्याला जे शक्य आहे ते करावे आणि त्यातूनही आपण जे काही मुलांना शिकवू शकते ते आपण शिकवावं अशी मला तरी अपेक्षा तुमच्याकडून मी व्यक्त करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटीन उद्या सकाळी नवीन व्हिडिओसोबत, नवीन एखाद्या सेवेसोबत. व्हिडिओला पूर्णविराम देण्याच्या आधी सांगते की स्वामी माझे सर्वस्व आणि सुनेत्राज लाईफस्टाईल हे अजून 2 चॅनल आपले आहेत, त्याच्यावर पण मी सध्या ॲक्टिव्ह आहे, म्हणजे मी व्हिडिओ टाकत आहे. तर त्याही चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि शेअर करा. व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि एक लाईक कृपया प्रत्येकाने करा. श्री स्वामी समर्थ.